नमस्कार दर्शक हो, Jay Shriram Bharat News पंधरा बारामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. जिल्हा अहिल्यानगर, तालुका अकोले येथून मोठी बातमी समोर येते. रेशन घोटाळा उघड, सप्लायर आणि पुरवठा शाखेवर गंभीर आरोप. खेतेवाडीच्या परमिटवर अकोलेला रेशन, सामाजिक कार्यकर्त्यांची कारवाईतून घोटाळा उघड. वाळूनंतर रेशन घोटाळा, अकोले तालुक्यात प्रशासकीय भ्रष्टाचाराची मालिका सुरूच. संदीप शेनकर, सचिन शेटे, नितीन नाईकवाडी यांनी पकडले रेशनचे वाहन, मोठा आर्थिक गैरव्यवहार उघडकीस. आता पाहूयात बातमी विस्ताराने.
त्या गाडीचा परमिट तुम्ही इथं बोलवा, कसा आम्ही हल्ला नाही बोलवा तो परमिट गाडी काही नका तुम्ही गाडी सोडणार नाही.
साहेब, याला ना बरं का, शा- शहानिशा करा याला काही नाही, साधा प्रश्न आहे. जर गाडीला परमिट नसेल गाडी बाहेर आली तर ज्यांनी गाडी बाहेर आणली त्याचा गुन्हा दाखल करा.
तू गाडीला बोलून तुम्ही गाडी परमिट बोलवा, ड्रायव्हरला बोलवा, त्या गाडीचा परमिट बोलवा ना तुम्ही.
माल चोरी झाल्याचा गुन्हा दाखल करा.
चार महिने हा माल होता कुठं?
हलणार नाही पण तो त्या गाडीचा परमिट दाखवा आम्हाला.
माल चोरी झाल्याचा गुन्हा दाखल करा आमच्या देखील.
परमिट त्या गाडीला परमिटच नाही, ती गाडी आली कशी इथं?
जर मार्च महिने
कशी गाडी आली पण तिथं जाऊ द्या, गाडी चोरीची रावसाहेब.
माल चोरी झाली ना याचा माल चोरी झाली तो गुन्हा दाखल करा तुम्ही.
त्या गाडीला परमिट आहे का? दाखवा असेल तर इथं दाखवा त्या पर- आम्ही
शहानिशा करा. आता कोणला इथे बोलायचे तुम्ही? इथं मा-
बरं,
सोडतो गाडी लगेच.
तालुक्याचे तालुक्याचे तुम्ही अधिकारी इथे.
तुमचं म्हणणं आहे ना साहेब, खेतेवाडीची गाडी, खेतेवाडीची गाडी आहे.
पंचनामा करून घेतो.
तुमच्यावर काहीच नाही
ऐका ना,
पंचनामा करून घ्या
हो.
तुमचं म्हणणं आहे ना खेतेवाडीची गाडी आहे, खेतेवाडीचा पासन परमिट दाखवा ना आम्हाला.
आम्ही तुमच्यावर काहीच म्हणलं नाही. तुमच्या खेचरामध्ये येतं ना चेअरमन.
आपण आता इथं आम्ही आहे ना.
तुम्ही वर बसा बरं, आम्ही पाहतो ते अधिकारी चालणार
अहो, आता तुम्ही एवढं
नाही, नाही, बरं का,
नाही.
सांगितलं, माल आलाय की नाही एवढं सांगितलं, काय बोलायचं?
पंचनामा करून बरं का साहेब, आम्हाला आहे ना खेतेवाडीचा पासन परमिट दाखवा.
या गाडीचा पंचनामा करून या ड्रायव्हरवर आणि संबंधित या- या- यांच्यावर गुन्हा दाखल करा तुम्ही.
नाही, खेतेवाडीचा पासन परमिट द्या, लगेच विषय ड्रॉप करू आपण.
मग पुढचं पाहू आपण.
चला, द्या खेतेवाडीचा पासन.
घ्या ना परमिट, घ्या इथं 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 इथं
नाही नाही, इथं बोलवा ना त्यांना.
नाही, आपण तिथं मी पंचनामा करून घेतो तोपर्यंत.
नाही नाही रावसाहेब, इथं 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 नाही नाही
नाही नाही नाही, खेतेवाडीचा पासन परमिट.
काय घेणं नाही?
इथं बस, इथं बस, इथं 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 चला, इथं पुढचं आता.
तुम्ही इथेच बसा. मला करावं लागेल.
अकोले तालुक्यातील वाळू तस्करीचा भांडाफोड झाल्यानंतर आज पुन्हा एकदा रेशन वितरणात मोठा घोटाळा उघडकीस आला आहे. तहसीलदार सिद्धार्थ मोरे, पुरवठा शाखा व संबंधित सप्लायर यांच्यावर गरीब लाभार्थ्यांच्या वाट्याचे रेशन अपहार केल्याचे गंभीर आरोप करण्यात आले आहेत. आज अकोले येथील सामाजिक कार्यकर्ते संदीप शेनकर, माजी नगरसेवक व शिवसेना शिंदे गटाचे नेते सचिन शेटे तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख नितीन नाईकवाडी यांनी एक संशयास्पद रेशन गाडी अकोले सोसायटीमध्ये खाली करताना रंगेहात पकडली आहे. विशेष म्हणजे सदर गाडीवरील परमिट हे खेतेवाडी रेशन दुकानासाठी होते, मात्र गाडी अकोले सोसायटीत रेशन खाली करत होती. अधिक चौकशीत अकोले सोसायटीला मार्च महिन्याचे रेशन अजून आलेले नव्हते अशी माहिती समोर आली आहे. त्यामुळे हा शिधा एवढ्या दिवसांपासून नेमका होता कुठे याबाबत अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. सप्लायर, तहसील कार्यालय व गोडाऊन यामधील साठ्याबाबत गंभीर संशय निर्माण झाला आहे. सदर रेशनचा साठा गोडाऊनमध्ये होता, का तो सप्लायरकडेच ठेवून दिला होता? की तो रेशन काळ्या बाजारात विकून पुन्हा खेतेवाडीच्या नावाखाली आणून अकोले सोसायटीत खाली केला जात होता, हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. संदीप शेनकर यांनी विचारले की परमिट नसताना हा माल गाडीमध्ये भरून सोसायटीत गेला कसा? दोन गाड्यांमध्ये सत्तर क्विंटल म्हणजेच एकशे चाळीस कट्टे तांदूळ भरले होते. त्यापैकी एक गाडी अकोलेत खाली होत होती. ही अतिशय गंभीर बाब आहे. यावेळी उपस्थित पुरवठा निरीक्षकांनी संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याची ग्वाही दिली, मात्र त्यांची भूमिका संशयास्पद असल्याचे देखील स्थानिकांनी सांगितले. गोडाऊन किपरने देखील मी कोणतेही चलन दिलेले नाही असे स्पष्टपणे सांगितले. हा सारा प्रकार पाहता अन्नधान्य घोटाळा केवळ एक अपघाती घटना नसून यामागे रचना करून राबवण्यात आलेली आर्थिक फसवणूक असल्याचा आरोप नागरिक करीत आहेत. या प्रकरणात तहसीलदार, सप्लायर, गोडाऊन कीपर व पुरवठा शाखेची जबाबदारी निश्चित करून तातडीने गुन्हा दाखल करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. स्थानिक प्रशासनाने या गंभीर प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, अन्यथा व्यापक जनआंदोलन उभारले जाईल असा इशारा देखील नागरिकांनी दिला आहे. अशाच चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Jay Shriram Bharat News पंधरा बारा या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.